नमस्कार, मी महेश गाडेकर, योगीराज इंडस्ट्रीज बारामतीमधून बोलतो आहे. आपला हा इनफिल्डर आहे. हा ट्रॅक शुगरकेन हार्वेस्टरच्या पाठीमागे चालतो. म्हणजे शुगरकेन हार्वेस्टर म्हणजे ऊस कटिंग मशीन आहे. त्या ऊस कटिंग मशीनने कट केलेला ऊस ह्या ह्या इनफिल्डरमध्ये पडतो आणि हे इनफिल्डरमध्ये पडल्यानंतरनं शेतातील शेतातून ट्रॉलीमध्ये अनलोड करायचं हे काम करतं. तर ह्या हा आपला इनफिल्डर आहे तो मल्टीपर्पज आहे. म्हणजे आपण वाहतुकीसाठी दोन प्रकार असतात, एक ट्रॉली असते आणि ट्रक असतो. त्यामध्ये ट्रक आला तर त्याची हाईट जास्त असते, साडेतेरा फूट हाईट असते आणि ट्रॉली आली तर साडे साडेबारा फूट हाईट असते. मग त्यात आपण हा इनफिल्डरने काय करू शकतो, साडेबारा फुटावर पण पलटी करू शकतो आणि साडेतेरा फुटावर आपण पलटी करू शकतो. असं डबल यूज करू शकतो. हा ॲडजस्टेबल इनफिल्डर आहे आपला. आणि पुढं आपण याची माहिती घेऊ जरा. हा स्टॅबिलायझर आहे त्याचा. हा स्टॅबिलायझर आपण आतून सिलेंडर देतो, same J C B type. Other companies काय करतात, हे स्टॅबिलायझर असतो तो बाहेर नसतो, जेणेकरून आपल्या रानामध्ये चालताना जर दगड वगैरे लागले तरी ह्याला काही डॅमेज होऊ नये, हा सिलेंडरला डॅमेज होऊ नये म्हणून आपण कव्हरअप केलं आहे त्याला पूर्ण. आणि हे स्टेअरिंग सिलेंडर येतं, हे आपले पूर्ण मार्को कंपनीचे येतात, जेणेकरून ब्रँडेड कंपनी ती, त्याने जेणेकरून ह्याला ऑइल सील जाणं हे प्रॉब्लेम कमी प कमी प्रमाणात होतात. आणि हे हा होज पाईप येतं, ह्या होज पाईप पार्कर कंपनीचे असतात. ह्याला आपल्या मशीनला टोटल एकशे पंच्याहत्तर बार प्रेशर लागतो ऑइलचा, तर हा दोनशे पंधरा बार प्रेशरचे आपण पाईप वापरलेत, जेणेकरून काय होतं, हा पाईप हा पाईप असतात हे फुटण्याचे ह्याचे चान्सेस कमी येतात. म्हणजे हेवीमधल्या पूर्ण पाईप वापरलेले आहे त्याला. हा इथे एक इकडं दाखवा, हा एल पी एम पंप आहे. हा जे जे ऑइलला प्रेशर देतो हा आपण पंचेचाळीस लिटर पर मिनिटचा वापरतो, जेणेकरून काय होतं त्याला प्रेशरला ट्रॅक्टरला रेस जास्त करावं लागत नाही आणि त्याने पुढं वर्किंग फास्ट होतं. हा कंट्रोल वॉल आहे, हा त्याचा कंट्रोल वॉल आहे. हा वॉल वॉल कंपनीचा असतो. आणि ह्याचा इनबिल्ट प्रोसेस म्हणजे असं आहे की अचानक कुठं लोड आला तर त्यात रिलीफ वॉल आहे आपला, त्याने जेणेकरून त्याने काय होतं, अचानक जरी प्रेशर पाईप वगैरे फुटली तरी हा रिटर्न जिथली तिथं प्रेशर स्टॉप करतं आणि ॲक्सिडेंट होण्यापासून वाचवतं. हा हा सगळे आपले इनफिल्डर आणि loader do loader dozer back loader infielder सहित आपण लोडर डोजर बॅक हे सगळे इम्प्लिमेंट बनवतो. आज जरी आपल्याला काय अधिक माहिती पाहिजे असेल तर यावर नंबर दिलेले आहेत, आपण याच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपली company Baramati M I D सीमध्ये आहे. Thank you sir.
तर मी अविनाश गरगडे, योगीराज कंपनीमध्ये मार्केटिंगचं काम पाहतो. आपण हा पाहतोय, आपण लोडर पाहतोय. वीस एच पीपासून ते पंच्याहत्तर एच पीपर्यंत आपण लोडर बनवतो. लोडरचं काम काय असतं की खडे, क्रेशर, वाळू, माती वगैरे, शेणखत भरण्यासाठी आपण ह्याचा उपयोग करतो आहे. ह्याचे कसं आहे, एच पीप्रमाणे ह्याची हाईटवर हाईट डिपेंड आहे. ह्याला मग ह्यामध्ये आपण ह्या साडेबारा फुटी लोडर बनवला आहे. हा साडेबारा फुटी ना साडेबारा साडेबारा फुटीचा उपयोग आपण खडी क्रेशर वाळू किंवा बगॅस वगैरे भरण्यासाठी उपयोग करतो याचा. ह्याला आपण मार्को कंपनीचे पंप वगैरे वापरतो. ह्याला आपण मार्को कंपनीचे पंप पार्करचे पाय वापरलेत. सगळं टोटली हे नट बोल्टामध्ये फिटिंग केलेलं आहे आपण. म्हणजे यूज झाला की आपलं सोडून ठेवण्यासाठी पण सुटेबल आहे आणि फिटिंगसाठी पण सोपं आहे. ह्यासाठी आपण ह्याला आपण आपला सेपरेट ऑइल टँक दिलेला आहे. साठ लिटरचा ऑइल टँक देतो आपण ह्याला, कारण की आपण ट्रॅक्टरचे ऑइल ह्याला ह्यासाठी वापरत नाही. आणि ह्याला टोटली आपण पंचेचाळीस एल पी एमचा पंप वापरतो. म्हणजे सगळं टोटली आपण आपलं इनबिल्ट काहीच नाही, फक्त आपलं स्वतःचं लोडरचं हे बसवतो आपण, ऑइल टँक हे देतो आहे. ह्याला वेट बॉक्स देतो आहे आपण. जरी आपण खडी क्रेशर उचलण्यासाठी उचललं तरी मागून टायर स्लिप वगैरे होऊ नये म्हणून त्यासाठी आपण हा वेट बॉक्स देतो आहे. आणि हा टॉपलिंगवरती टॉपलिंगवरती आपण फिटिंग केलेला आहे, जेणेकरून हे आपले दुसरं कुठल्याही का ह्यासाठी वापर व्हावा, ह्यासाठी फक्त आपण टॉपलिंगवरती ह्याचा यूज केलेला आहे. हा महिंद्रा पाचशे पंच्याऐंशी डी आय आहे. ह्याला आपण फोर इन वन बकेट बनवलेलं आहे. सेम सेम आपलं जो साडेबारा फुटे लोडर आहे ना तोच काम करतो आहे, पण ह्याचा पण फक्त फोर इन बकेट म्हणजे ह्याचा एक दोन तीन प्रकारचा उपयोग होतो आहे. म्हणजे मटेरियल काढणे किंवा गोळा करणे, भरणे ह्यासाठी आपण ह्याचा वापर करतो आहे. ह्याची हाईट एच पीप्रमाणे ह्याची दहा फूट हाईट येते आणि हा पंचेचाळीस एच पीचा असल्यामुळे ह्याला दहा फूट आपण हाईट देतो आहे. सेम सेम जसं साडेबारा फुटाला बनवलं आहे सेम आपण महिंद्राला पण बनवलेलं आहे.